एक rapidfire. बरं, सई मुक्ता की प्रार्थना?
तिन्ही.
<laughs> एक.
तिन्ही नाही,
रामानंद सागर की सचिन पिळगावकर?
रामानंद सागर.
सतीश राजवाडे की संजय जाधव?
दोघेही.
मितवा की मुंबई पुणे मुंबई?
मुंबई पुणे मुंबई.
तगडा स्पर्धक कोण आहे इंडस्ट्रीतला असं वाटतं तुला?
खूप आहेत.
म्हणजे सुबोध भावे की जितेंद्र जोशी? आता मी तुला नावं सांगते.
नाही, दोघेही आहेत, कारण दोघे काय फॅन्टॅस्टिक काम करतायत. पण मला असं वाटतं की आम्ही आमच्या जनरेशनला थँकफुली, म्हणजे अंकी असेल, म्हणजे अंकुश असेल, मी, सुबोध, जीतू, प्रसाद, आम्ही फार खूप हेल्दी कॉम्पिटिशन करतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आमच्यात खूप चांगला समन्वय आहे, निदान आमच्या आमच्या पुरता तरी.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही खूप एकमेकांशी कनेक्टेड आहोत. म्हणजे आत्ता सुशीला सुजितचा मुहूर्ताचा क्लॅप जित्याने दिलाय, कारण आम्हाला कळलं की तो पुण्यात आहे आणि आम्ही त्याला एक दिवस आधी म्हटलं तू पुण्यात आहेस, नाही मग मुहूर्ताचा शॉट तू कर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तो शून्य मिनिटात म्हटलं की अरे मी येतो, मला खूप आवडेल. सो ही कॅमेराडरी आमच्या जनरेशनमध्ये आत्ता आहे. सो तगडी कॉम्पिटिशन हे दोघेही आहेत, कारण दोघेही फॅन्टॅस्टिक काम करत आहेत. म्हणजे जितेंद्र जोशी असतील किंवा सुबोध भावे असतील, हे दोघेही अत्यंत अदर्जाची कामं करतात त्यांच्या त्यांच्या स्पेसमध्ये.
हम्म.
सो दोघेही खूप तगडे कॉम्पिटिशन आहेत. पण मला असं वाटतं स्वप्नील जोशी एकच आहे. सो
<laughs> दुनियादारी की समांतर?
दुनियादारी, कारण मला असं वाटतं की दुनियादारी झाला नसता तर कदाचित समांतर होऊ शकला नसता.
हम्म.
दुनियादारीमुळे जे एक व्यावसायिक यश मिळालं त्याच्यामुळे एम एक्स प्लेअरला वाटलं असेल की आपण समांतरसारखा मोठा प्रोजेक्ट करावा. सो त्याची त्याचं रोपटं दुनियादारीमुळे लागलं असं मला वाटतं.
एका लग्नाची दुसरी गोष्ट की तू तेव्हा तशी?
एका लग्नाची दुसरी गोष्ट,
राज ठाकरे की देवेंद्र फडणवीस?
दोघेही माझे दोघेही अत्यंत लाडके नेते आहेत. दोघेही अत्यंत, देवाच्या कृपेने मी दोघांनाही पर्सनली ओळखतो. दोघेही अत्यंत कमालीची विजन असणारे, दोघेही महाराष्ट्राबद्दल अत्यंत तळमळीने काम करणारे आणि दोघेही अत्यंत कमालीचे राजकारणी आहेत असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. आणि हे दोघेही मला प्रचंड आवडतात.
बरं, वाळवी टूची वाट आम्ही पाहतोय,
होय, मी पण पाहतोय, मी पण वाळवी टूची वाट पाहतोय.
येणार का?
मला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर
परत येणार, परत येणार, परत येणार, तसं वाळवी येणार का परत?
मला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर परेश किंवा मधुवंदन दिलं पाहिजे, कारण ते त्यांच्याकडून येणं जास्त योग्य आहे.
हम्म.
कारण they are the makers. म्हणजे मला माहिती असलं, मला आवडेल खूप, पण तो कधी काय, मला असं वाटतं की ते फ्रॉम the horses माउथच आलं पाहिजे.
तू असं तुमच्या चर्चा होते का अशी?
म्हणजे माहिती असलं तरी मी आत्ता सांगणार नाही, कारण मला असं वाटतं की it is it is only right if they talk about it.
निश्चित.